काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
या ठिकाणचा हा जो नाका आहे हे एक प्रकारचं युद्ध केंद्र झालेलं आहे. मी पोलिसांना अशी विनंती करतो की त्या नाक्याचे एकदा परीक्षण करा, तिथं कोणती कोणती हत्यारं आहेत ती हत्यारं एकदा पहा आणि ती हत्यारं जप्त करा. महत्त्वाची आमची मागणी अशी आहे की तो जो टोल नाका आहे तोच या ठिकाणी असणारा बेकायदेशीर आहे आणि तो टोल नाका या ठिकाणी बंद झाला पाहिजे. आज कासटांवरती हल्ला झाला म्हणून आपण या ठिकाणी आलो. आतापर्यंत अनेकांच्या वरती हल्ले झालेले आहेत. एखादा खून होण्याची वाट या ठिकाणचं पोलीस डिपार्टमेंट पाहतंय का? काल ते पोलीस जे पंचनामा करायला आले ते जणू काही कासट बंधू गुन्हेगार आहेत अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांची विचारपूस करीत होते. ही अशा प्रकारची परिस्थिती असेल तर तो न्याय देखील कसा मिळणार? म्हणून आत्ता जी मागणी केलेली आहे की ते जे आरोपी आहेत त्यांच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आठ दिवसामध्ये तो टोल नाका बंद झाला पाहिजे. जर आठ दिवसामध्ये तो बंद झाला नाही, आपण परत एकदा मोर्चानं तिथं जाऊ आणि मोडतोड करू. याची जबाबदारी या ठिकाणच्या कार्यालयावर प्रशासन राहील, त्याची नोंद त्यांनी घ्यावी.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.